ही भाजी कोणाकोणाला ओळखू येते नक्कीच सांगा बरं मला कमेंटमध्ये. ह्या भाजीला तुमच्या इकडं काय म्हणतात, आमच्या इकडं काय म्हणतात हे पण मी सांगते तुम्हाला. पण ही ranbhaji आहे जी की रानामध्ये उगली जाते, गव्हाच्या रानात जरा जास्त प्रमाणामध्ये असते ही भाजी. आमच्या इकडे याला चिलाची भाजी असं म्हणतात. आता याच टाईपची थोडीशी मोठे पानं असतात आणि थोडीशी लालसर पानं असतात, त्याला चंदन बटवा असं म्हणतात, पण याला चिल असं म्हणतात. तर याची आज आपण भाजी बनवणार आहोत. इतकी भारी लागते याची भाजी. याचे पानं मऊ मऊ असतात बघा, वरून असं क्षारसारखं म्हणजे आपली पिठी साखर असते का त्या टाईपमध्ये पानावरती मऊ मऊ तसं असतं. आणि याला आता एक एक पान आपण तोडून घेणार आहोत. तोडून आपल्याला ही शिजवून घ्यायची, याचं गरगट बनवायचं आपल्याला ह्या भाजीचं. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर सगळे ह्याचे पानं तोडून घेतले तर, आणि शेंड्याचं जे आहे ते कवळं असतं त्याच्यामुळं ते तसाच घेतला आहे शेंडा, किंवा मग एखाद वेळेस त्याला बी पण आलेलं असतं तर तो बी घेऊ नका. तर याला आता स्वच्छ आपण धुवून घेऊ आणि धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी असं टाकायचं की ती भाजी शिजली पाहिजे एवढं, असे पानं पूर्ण डुबले पाहिजे एवढं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकायची. मुगाची डाळ पिवळी विकत्रीची ती टाकायची. जर तुम्हाला मुगाची डाळ नसेल आवडत तर तुम्ही तुरीची डाळ जरी टाकली का तरी छान लागते. तर आता आपण याला शिजवून घेऊ. तर लवकर शिजली जाते, जास्त टाईम लागत नाही याला शिजायला. पालकाची भाजी असते का त्या टाईपमध्येच. तर आता या बघा मस्त खळखळून शिजवून घेणार आहोत. तर आता इकडं भाजी शिजेपर्यंत आपल्याला भाजीला लागणारं साहित्य बघायचे. बेसन पीठ घेतले, नंतर शेंगदाण्याचा कुट्टा, मिरची आणि भरपूर असा लसूण घेतला आहे. लसूण आपल्याला काही कुटायचा पण आहे आणि काही खुडून फोडणीला टाकायचा. म्हणजे या भाजीला ना लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण की भाजी खरंच खूप छान होती लसणाचं प्रमाण जास्त असल्यावर. ऊन आल्यामुळं जास्त असं व्हिडिओमध्ये पूर्णपणे असं ऊन चमकल्यासारखं व्हायला लागले. पण आता आपण उकळी घेतली आणि उकळीमध्ये मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अर्धा लसूण टाकून घेतलाय, अर्धा आपण खुडण्यासाठी तसंच ठेवलाय. आता याला कुटून घ्यायचंय. बघा हे असं ओबडधोबड कुटून घेतलंय. आणि ह्यो जो लसूण आहे का याला कट करून घ्यायचं. फोडणीला लसणाची फोडणी दिली का फोडणी टाकता क्षणी मस्त असा खमंग त्याचा वास सुटतो, त्यामुळं जास्त भाजीला चव येते. म्हणून आपण बराचसा लसूण ठेवलेला आहे जो की आपल्याला खुडून घ्यायचा आहे. कमी साहित्यामध्ये होते, मला वाटतं सगळीकडेच ही उपलब्ध होत असते, शेतामध्ये असतेच, पण प्रत्येक ठिकाणी नाव वेगळं असतं, काही काहीला ओळखू येत नाही असं पण होतं. तर आता भाजी छान शिजली, डाळ पण त्याच्यासोबत मस्त शिजून घेतली, चांगली शिजतीच भाजीबरोबर.
आणि आता आपण याला काढून घेऊ. त्याच्यामध्ये जर जास्त पाणी राहिलं तर ते पाणी काढून टाकायचं, कारण की त्या पाण्याने एक माटकपणा येतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं असं भरपूर पाणी असेल तर काढून टाका आणि थोडंच पाणी ठेवा. नंतर याच्यामध्ये आपण बेसन पीठ, शेंगदाण्याचा कुट्टा आणि हिरव्या मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं टाकून घेतलं आहे. आता याला चमच्याने असं हटून घ्यायचं, लवकर बारीक होते कारण की शिजल्यानंतर मस्त पालकासारखंच असतं हिचं, शिजली की लवकर मऊ होते. जर चमच्याने तुम्हाला नाही झालं तर तुम्ही हाताने पण रगडू शकता. तर बघा याला पूर्ण आपण हटून घेतलंय, छान बारीक करून घेतली पूर्ण भाजी, ती एकजीव झालाय कुट्टा बेसन पीठ वगैरे सगळं. आता तीच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर कढई गरम करण्यासाठी ठेवली. आता याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं थोडंसं की लगेच लसूण टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण की अशा छान छान रेसिपीचे व्हिडिओ मी घेऊन येत असते. कधी कधी आपल्या चॅनलवरती ब्लॉग पण असतात, जर इकडे तिकडे गेल्यानं असं वाटलं की शूट करावं टाकावा तर नक्कीच टाकवते मी, कारण की जास्त नाही तर पण दोन ब्लॉग आजपर्यंत मी टाकलेले आहेत, नाहीतर असे रेसिपीचेच व्हिडिओ असतात साध्या आणि सोप्या भाषेतल्या. तर आता लसूण पण मस्त छान लाल झाला की ही भाजी टाकून घ्यायची. ही भाजी टाकता क्षणी मस्त असा खमंग लसणाचा वास सुटतो. तर नक्कीच तुमच्याकडे जर उपलब्ध होत असेल तर ही भाजी करून बघा, किंवा तुम्ही केलेली पण असेल. ranbhaji आहे शरीरासाठी, खरं तर हिरव्या पालेभाज्या कोणत्याही झालं तरी चांगल्याच असतात. आणि आता पाण्याचं प्रमाण कसं ही भाजी ना जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही, थोडंसं अशी सरबरीतच ठेवायची. तर बघा मी आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर बघा मला एवढ्या प एवढीच बनवायची आणि तितकीच घट्ट राहून द्यायची, जास्त म्हणजे अति घट्ट पण नाही आहे, कारण की बेसनाने काय होतं पुन्हा घट्टपणा येतो, थंड झाल्यानंतर जास्त घट्ट होती ती भाजी. त्यामुळे जसं बेसन टाकलं का जेवढं जास्त बनवायचं आहे का त्यानुसार पाणी टाकायचं. तर मस्त बघा आपली चिलाची भाजी तयार आहे. आता यांना चांगली मस्त चुटचुटून देऊतं, म्हणजे आपलं बेसन पण त्याच्यामध्ये शिजलं गेलं पाहिजे आणि आपण हिरवी मिरची पण कच्ची टाकलेली असती. तर मग मस्त अशी चुटचुटायला लागली, छान अशी आपली भाजी तयार आहे. आणि थोडीशी हळद पण टाकली, कारण की बेसन पीठ कुट्टा टाकल्यामुळे काय होतं पांढरं दिसतं, त्यामुळे थोडंसं दिसायला चांगलं दिसत नाही, बाकी चवतीच राहते, म्हणून थोडीशी आपण हळद पण टाकली. आणि मस्त आपली ही ranbhaji चिलाची भाजी तयार आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आणि बाजारामध्ये पण उपलब्ध होते आमच्याकडे, मी बाजारातूनच आणली. खरं तर ही विक विकायला पण आजकाल लोक आणतात, पण खरं तर ही शेतातच पहिले असायची, गव्हाच्या ज्वारीच्या, जास्त करून गव्हाच्या रानात असायची.